यानंतर पहिल्या दिवसापासून जे आपल्या सोबत आहेत आणि कायम सोबत राहणार आहेत, ज्यांनी विचारे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून पहिल्या दिवसापासून सगळ्यांना अंगावर झेललं, ते धर्मराज्य पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय राजनजी राजेसाहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
मातृतीर्थ ते शिवतीर्थ अशी संवाद यात्रा करणाऱ्या आणि याही पूर्वी ज्यांनी महाराष्ट्र पिंजून काढला अशा आमच्या वाघिणी सुषमाताई अंधारे, ठाण्याचे एकनिष्ठ खरेखुरे शिवसैनिक राजनजी विचारे, केदारजी दिघे, सन्माननीय व्यासपीठ आणि तुम्ही तमाम शिवसैनिक हो. या देशाचं, विशेषतः या महाराष्ट्राचं राजकारण आपण सातत्याने बोलतो, रसातळाला गेले, नीचता अधमतेची त्यांनी पातळी गाठली आहे. पण त्याचबरोबर या महाराष्ट्राच्या राजकारणात एक विचित्र सर्कस सुरू आहे. म्हणजे आपण सर्वसाधारणपणे पाहतो की इंजिनला डबे जोडले जातात. या महाराष्ट्रात आता उलटं घडायला लागले, डब्याने इंजिनं जोडली जायला लागले. Single engine, double engine, triple engine आणि आता चौथं इंजिन जोडलं गेलं. अशोक चव्हाण, आदर्श गृहनिर्माण संस्था घोटाळा फेम. म्हणजे मला कधी कधी ही सगळी भाऊगर्दी बघितल्यानंतर मला असं वाटायला लागतं की बहुतेक यांची शेवटी यांचा जनता दल होणार आहे. म्हणजे जनता दलात कसं सगळेच नेते, अनुयायीच नाही, म्हणजे सगळीच इंजिन, डब्बा गोल. म्हणजे महाराष्ट्रात ही परिस्थिती आहे. देशात थोडं आपण उत्तरेकडे सरकलो पाहिलं तर आपल्याला दिसतं की त्या नितीश कुमारनी इंडिया आघाडीची शानदार सुरुवात तर केली, Indian National Developmental Democratic Alliance वगैरे, आणि स्वतः मात्र कधी उडी मारून एनडीएच्या मा मांडीवर जाऊन बसले कळलं सुद्धा नाही, मान टाकली. तिकडे पश्चिम उत्तर प्रदेशात जयंत चौधरींनी मान टाकली. त्या आसामचे हेमंता बिश्वास त्यांनी अगोदरच टाकली होती, हजारो कोटीचा घोटाळा आपल्याला अडचणीत आणतोय पाहिल्यावर. पण लढत राहिले ते झारखंडचे झामुमोचे हेमंत सोरेन, दिल्लीचे अरविंद केजरीवाल आणि शिवसैनिक हो. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की या सगळ्यांपेक्षा जो जास्त तडफेनी लढत राहिला, या सगळ्या दिल्लीश्वर लॉबीला ज्याने अंगावर घेतलं तो सह्याद्रीचा ढाण्या वाघ म्हणजे माननीय उद्धवजी ठाकरे, लक्षात ठेवा. म्हणजे आमच्या लहानपणापासून एकोणीसशे बासष्ट चीनचं भारत चीन युद्ध झाल्यापासून आम्ही ऐकायचो, यशवंतराव चव्हाण कधीतरी बोलून गेले की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला. पण असं प्रत्येक वेळी नाही घडत. कधी कधी जेव्हा हिमालय उन्मत्त होतो ना, अहंकाराने मस्तीखोर बनतो, मस्तवाल बनतो, पण आतून ठिसूळ असलेल्या हिमालयाला आमचा राकड देश, कणखर देश, महाराष्ट्र देश, अशा देशातला, महाराष्ट्र देशातला कणखर सह्याद्री आव्हान देतो. असं सुद्धा घडतं, ते माननीय उद्धवजी ठाकरेंनी घडून दाखवलं. किती उन्मत्तता पराकोटीची. आणि म्हणून मला तुमच्या भाग्याचा हेवा वाटतो की तुम्हाला हा असा रणधुरंधर धीरोदात्त लढवय्या सेनानी लाभला. तुमचं भाग्य आहे. स्वाभाविकच आहे, आश्चर्य वाटायची गरज नाही की असा नेता तमाम शिवसैनिकांसाठी राम बनला, राम संयमी, राम प्रजाहितदक्ष. उद्धवजींनी कोविड काळात अख्ख्या महाराष्ट्राची घेतलेली काळजी, त्याची कीर्ती जगभर पसरली. एरवी तुमची काळजी घेतात, शब्दाला पक्का. म्हणजे मग जर असा प्रश्न उभा राहिला की उद्धवजी आणि अमित शहा यांच्या बैठकीतलं शब्द कोणी फिरवला तर त्याचं उत्तर काय शोधायला पाहिजे का हो? सांगायला पाहिजे कोणी तुम्हाला? एवढा शब्दाचा पक्का तुमचा नेता, रामासारखा संयमी, मर्यादशील, दुसऱ्या बाजूला आपल्या सीता माऊली म्हणून रश्मिताई ठाकरे, लक्ष्मणाच्या रूपात संजयजी राऊत, लवकुशाच्या रूपात आपले आदित्यजी ते आणि तेजस दोघं भाऊ, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यासाठी ठाणेकरांसाठी ठाण्याचा हनुमान राजनजी विचारे. आता रामायणाचे संदर्भ सुषमाताईंशी बोलताना मी घेत होतो. आता रामायणाचा संदर्भ निघाला म्हणून सांगतो. सुषमाताई म्हणाल्या की या सगळ्या गद्दारांनी आमच्या रामाला वनवासात पाठवलं, उद्धवजी ठाकरेंना, आणि म्हणून आपण मी आज त्या खेड्यात हिंडतो सगळीकडे, तुम्ही गेला असाल. परवाच पहाटे एका खेड्यात गेलो, मुरबाडच्या, नाव सांगतो दारगाव. हा मोठा असा रामाचा बॅनर पाहिला. पहाटेची वेळ होती, अजून सूर्य उजाडायचा होता, प्रकाश व्हायचा होता. मी त्या जरा दचकलोच त्या बॅनरकडे पाहिल्यानंतर. तो तर नीलवर्ण आहे म्हणून मला कळलं राम आहे. एवढा भुवया ताणलेला, एवढा क्रुद्ध, म्हणजे एक दोन चार आठ दहा डोकी जोडली असती तर आणि गौरवर्णी असताना तर तो मला रावणच वाटला असता. तो राम असा होता. आमचा राम संयमी उद्धवजींसारखा. रामांचा वात्सल्य, वात्सल्य मूर्ती कौशल्याचा राम आपण म्हणतो. म्हणजे राम एवढा आमचा प्रेमळ की ज्या कैकेयीने त्याला वनवासात पाठवलं त्या कैकेयीचा सुद्धा त्यांनी राग धर कधी मनात धरला नाही. राम आणि रावणाचं युद्ध चालू होतं. राम रावणाचा पाडाव करण्यास असमर्थ ठरत होता. का माहितीये? कारण रामा राम रावणाचा रागच धरू शकत नव्हता. हे जेव्हा सगळ्या मुनिवरांना, हे हनुमान लक्ष्मण सगळ्यांच्या लक्षात आलं, त्यांनी यत्न केला आणि रामाचं राग, रामातलं क्रुद्धता त्यांनी जाग केले आणि त्या दुसऱ्याच दिवशी रामाने रावणाचा पाडाव केला. असा राम एवढा शांत, त्याला एवढा असा भुवया ताणलेला वगैरे दाखवता. थोडंसं मी थोडं विषयांतर करून सांगतो तुम्हाला. त्या मूल कौशिक ऋषी ज्यांना प्रति विश्वामित्र म्हटलं जातं, त्यांची मूळ रामरक्षा थोडीशी बघा. त्या मूळ रामरक्षेत म्हणजे नंतरची बघू नका, त्याच्यात अनेक ठिकाणी श्रीराम वगैरे जोडले. त्या रामरक्षेत कुठेही तुम्हाला श्रीराम शब्द दिसणार आहेत सगळीकडे. अरे रामो राज रामो राजमणी विजयते रामम रमेशम भजे. मग आम्ही ही उपाधी का जोडली, कोणी केलं हे सगळं? हे सगळं भाजप आणि संघीयांचं राजकारण. यांची बाराखडीच मुळी आ आईची. आम्ही अ म्हणजे अननस शिकतो, आ म्हणजे आम्ही आई शिकतो. हे कशी शिकतात? त्यांची बाराखडी कशी सुरू होते? अ म्हणजे अफवा, आ म्हणजे आख्यायिका. या अफवा पेरायच्या, आख्यायिका पसरवायच्या. आणि रामाला अशा उपाध्या जोडून तुम्ही आमच्यापासून राम नेल, रामाला लांब नेलत. राम आमच्या हृदय असतं ना, कृष्ण आमच्या मनात ना, छत्रपती आमच्या रक्तात ना. मग सगळ्या सघन संपन्न व्यक्तित्व व्हायला अजून दुसरं लागतं काय? आणि म्हणून एवढ्या दूर सुद्धा न जाता तुम्हाला एक महाराष्ट्राचा पुरतं मुद्दाम उदाहरण सांगतो. गदी माडगुळकर आमचे महाकवी रामायण लिहिलं, त्यांची त्यांनी कबीराचे शेले विणताना रामाचं जे वर्णन केलेले देव पावला या सिनेमात, ते मुद्दाम ते गाणं आहे, ते मुद्दाम तपासून पहा. कबीराचे विणतो शेले, कबीर जन्मानी मुस्लिम, कबीराचे विणतो शेले कौशल्येचा रामबाई, भाबड्या भक्तासाठी देवकरी काम कौशल्येचा रामबाई कौशल्येचा राम. कुठे आहे श्रीराम शब्द आहे कुठे? रागीट दिसतो कुठे राम? वात्सल्य मूर्ती तो राम. त्या या आपल्या गदी माडगुळकरांच्या गदिमांच्या गाण्याला, कवितेला संगीत कोणी दिलंय? माणिक वर्मांनी जे गाणं गायलं आपल्या स्वर्गीय मधुर स्वरात, त्याला संगीत दिलंय आमच्या महाराष्ट्राचं लाडकं दैवत परमपूज्य, अगदी ज्यांचे आम्ही सगळेजण भक्त आहोत असा साहित्यिक. नाही तर हल्लीचे साहित्यिक म्हणजे तुम्ही बघता व्यवस्थेची पंगा घ्यायचं सोडून त्यांची लाचारी करणारे. पु ल देशपांडे, ज्यांनी या भाजपी आणि संघी यांची ही सगळी बनावट बेगडी हिंदुत्व आपल्याला माननीय उद्धवजी ठाकरे जे हिंदुत्व शिकवतात, हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीय, हिंदुत्व म्हणजे महाराष्ट्रीयत्व, ते खरं हिंदुत्व. त्या हिंदुत्वाचं वर्णन करणारे आमचे पु ल देशपांडे, त्यांनी त्याचं संगीत दिलं, कुठेही उल्लेख नाही. आणि म्हणून आपल्याला सांगतो की हा जो संघी आणि भाजपी लोकांचं राजकारणासाठी तुम्हाला काय करायचंय, छात्रते जागवायचं, काय करायचंय ते करा, पण कृपा करून आमची दैवत त्यांचा गैरवापर करू नका. आणि म्हणून ज्या दिवशी श्रीराम मंदिराचं अयोध्येत तुम्ही ज्याला ते श्रीराम मंदिर म्हणता, आपण राम मंदिर म्हणू, त्याचं उद्घाटन झालं त्यावेळेला त्यावेळेला आपले माननीय उद्धवजी ठाकरे काळाराम मंदिरात गेले होते. आमचा राम महाराष्ट्रातला तिथे आहे, ज्यांनी बाबासाहेबांची रुजवात केली, ज्यानं बाबासाहेबांना सांगितलं माझ्या दलित भक्तांचं मला मुखवटा पाहायचा आहे, मला त्यांचं दर्शन घडव, आणि ते द्वार उघडं झालं. तो आमचा काळाराम मंदिरातला तो भांडवलदारांचा राम, म्हणजे त्या राम मंदिरातल्या मला विरोध नाही, पण मला म्हणायचं असं ते भांडवलदारांचं आहे, हे गोरगरिबांचं बाबासाहेबांनी रुजवात केलं ते खरं कारा काळाराम मंदिर आमचं हृदयस्थ राम मंदिर. आणि म्हणून जे उद्धवजी ठाकरेंनी पाऊल उचललं ते फार महत्त्वाचं होतं असं मला वाटतं. या ठाण्यात हल्ली काही एकनाथरावांनी पोपट पाळलेत लहान मोठ्या आकाराचे. त्यातला एक मोठा पोपट मध्यंतरी बोलून गेला की आता म्हणाले आम्ही निवडणूक दोन हजार चोवीसची लढवणार, ते मोदी सैनिक म्हणून. हा, मग तुमच्यातला शिवसैनिक गेला कुठे? कालपर्यंत शिवसेना शिवसेना करत होतात, उद्धवजींकडनं शिवसेना हिसकावून घेतलीत, मग आता तुमचा शिवसैनिक गेला कुठे? हैराम म्हणून गेला. आणि हे हल्ली जे गावोगावी आम्ही म्हणजे जी आता एक नवीन पिल्लावर तयार व्हायला की आम्ही हबप बघायचो, हरिभक्त परायण म्हणून, आता मोभप बघतोय, मोदी भक्त परायण. काल परवा तो सुरेश वाडकर गेला तिथे शिर्डीत, काय त्याला अवदासा आठवली माहित नाही, काय फेफरं आलं की पिसं जडलं, पिसं म्हणजे वेळ. काय म्हणाला प्राणी म्हणतो शिर्डीच्या साईबाबांनी मोदींना दिल्लीच्या तख्तावर बसवलं. कमाल झाली, आम्हाला संताप नाही येत. अरे त्या शिर्डीच्या साईबाबांनी आपल्याला माहित नसेल, दादासाहेब खापर्डे जेव्हा लोकमान्य टिळकांना शिर्डीला घेऊन गेले होते तेव्हा अत्यंत कठोर स्वरात, कडक स्वरात, कडक स्वरात शिर्डीचे साईबाबा लोकमान्य टिळकांसारख्या पुढाऱ्याला म्हणाले, ते बाळ लोकांच्या ता लोकांच्या तालाने नाचणारा नेता होऊ नकोस, लोकांना टाळ्यावर आणणारा नेता हो, असं म्हणणारे शिर्डीचे साईबाबा या नरेंद्र मोदींना बसवतील, जे आमच्या गोरगरीब मुसलमानांच्या घरावर बुलडोजर फिरवतात, शेतकऱ्यांसाठी काळे कायदे आणतात, ती नंतर मागे घेतली ती गोष्ट वेगळी, एम एस पी द्यायची घोषणा करतात, एम एस पी देत नाहीत, त्यांच्यावर रबरी बुलेट चालवतात, आमच्या महिला पैलवानांना गुराढोरासारखं खेचत नेतात, त्या तुमच्या ब्रुजभूषण कोण तो त्याच्यापासून ते सेंगरपर्यंत महिलांवर ते सगळे यांचे संसद विधायक मंडळी अत्याचार करतात, या कामगारांसाठी काळी कामगार संहिता आणतात, विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांवर लाठीचार्ज करतात. आता झालं तिकडे पेपर लीकचं प्रकरण, आणि तुम्ही आया नरेंद्र मोदींना आमचे शिर्डीचे साईबाबा तख्तावर बसवणार, कोणाला सांगता तुम्ही या गोष्टी, भाकड गप्पा. आणि म्हणून आपल्याला अत्यंत जागरूक राहायला पाहिजे. या सुरेश वाडकरांसारखे जे सगळे प्रतिते समाजात वावरणारे, ज्यांना तुम्ही काय म्हणता ते ग्लॅमरस ग्लॅमर असलेली मंडळी असतात, ही सगळ्यात आपला बुद्धिभेद करतात. म्हणून त्या सुरेश वाडकरला आपण इथून सांगितलं पाहिजे, अरे बाबा तुझ्या आधी बुद्धीत वाढ कर. तिथे बोलतोय शिर्डीत बोलताना बोलतोय की मला फार काय समजत नाही, अरे मग तुला समजत नाही तर गप्पा बस ना, ही असली बेताल बडबड करतो कशासाठी तू? नाही, मला असं वाटतं हल्लीची भारतरत्नाची खिरापत वाटली जाते ना, कदाचित ते सुरेश वाडकरांच्या डोक्यात कुठेतरी भारतरत्न मिळवणं असणार, कारण ते अनेकांना दिलं गेलं राजकीय उद्दिष्टांसाठी, पाहतायत ते कलाकारांना खेळून दिलं, कलाकारांना आणि खेळाडूंना काय भारतरत्न द्यायचं असतं का हो? पण दिलं गेलं, या भाजपाच्याच कारकिर्दीत दिलं गेलं, आतापर्यंत कधी दिलं गेलं नव्हतं सत्तर वर्ष. पण मला या सुरेश वाडकरांना मुद्दाम सांगायचंय, त्या वाडकरांना, की म्हणो ते दोन हजार चोवीसला या एनडीएची पाडापाड ठाण्यातनं सुरू होणार आहे आणि त्या एनडीएचं पाडकाम थेट दिल्लीला जाऊन थांबणार आहे. तुला भारतरत्न मिळायच्या ऐवजी कदाचित चौदा रत्न मिळण्याची शक्यता जास्त, ते मिळू नये. काय नौटंकी चालले. आणि दुस म्हणजे मला दुसरा एक काय संशय येतो माहिती आहे का याचा, की ते सचिन तेंडुलकर, तो वीरेंद्र सेहवाग हयात होत्या तोपर्यंत, लता मंगेशकर, अमिताभ बच्चन, तो अक्षय कुमार, ती कंगना राणावत आणि ते राणे रा, नाही सॉरी राणा दाम्पत्य, ही सगळी मंडळी जी भजनी लागलेत ना मोदींच्या, त्यांच्या पंक्तीत जाऊन बसण्याचा बहुतेक यांचा विचार दिसतो.
मित्रांनो, अनेकदा माझी फसगत होते. राणावत म्हटलं किंवा राणा म्हटलं कीच मला फक्त राणे आठवतात असं नाही. मी हाडाचा शेतकरी, त्यामुळे मला बियाणे जरी म्हटले तरी मला राणे आठवतात. तर त्या राण्याने माझ्या डोक्याचा एवढा भुसकोट करून टाकलंय, भुसकुट करून टाकलंय, विस्कोट करून टाकलंय, पार भुगा करून टाकलाय. त्या टीव्हीवर दिसले ना किरट्या स्वरात काहीतरी आपलं बेताल बडबड करणे. आमच्या पोलिसांच्या खाकी वर्दीवर पण बेताल बडबड करतात. मला प्रचंड संताप येतो. ते पोलीस दल, ते एस टी कर्मचारी, ते पोस्ट कर्मचारी, ही सगळी आता शेवटची महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची आश्रयस्थानं राहिलेत, त्यांनाही काही अभद्र भाषा वापरायची. आणि मग मी जातो, मला ते जरा जरी तो दिसला असं ते दर्शन झालं, राणे दर्शन, की मी ताबडतोब तो रिमोट हातात घेतो. पण नेमका अनेक वेळा असं होतं त्या रिमोटचा सेलच संपलेला असतो. मग म्हणजे मग माझ्या मनात दुसरा विचार होतो, अरे रिमोटनी जरी बंद केलं असतं तरी माझ्या पापण्याने थोडंच बंद केलंय. आणि म्हणून अशा वेळेला मी काय करतो, माझ्या सरळ पापण्या बंद करतो. महात्मा गांधींच्या तीन माकडांपैकी एक माकड मी बनतो. तर कानात ते असं भोसकल्यासारखं ऐकू जायला लागतो तो बेसूर आणि भेसूर स्वर. आणि म्हणून मग मी कान पण बंद करतो, म्हणजे दुसरं माकड बनतो मी गांधीजींचं. पण मित्रांनो, मी राणेंचं बोलत असताना गांधीजींची तीन माकडं मी म्हटलं, कृपा करून गैरसमज करून घेऊ नका, कारण नाही तर हल्ली लोक फार संवेदनशील झालेत, अर्थाचा अनर्थ व्हायचा. आणि म्हणून मी आपल्याला ठामपणे सांगेन की आपल्याला या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या निमित्ताने अनेक गोष्टींचा वेगळ्या पद्धतीने विचार करायला पाहिजे. काल परवा एक बातमी आली, कोणी ब्रिजेश पाल नावाचा एक तरुण आत्महत्या करता झाला. काय आत्महत्या, कशासाठी केली आत्महत्या? तर ते तिथे पेपर जो काय प्रवेश परीक्षेचा होता तो पेपरच लीक झाला, फुटला पेपर. आणि म्हणाला माझ्याकडे एवढी डिग्री सर्टिफिकेट, त्याच्याकडे कुठल्या कुठल्या डिग्र्या होत्या, त्यामुळे या डिग्र्यांनी जर मला नोकरीच मिळणार नसेल तर म्हणाला सर्टिफिकेट करायची काय, ती प्रमाणपत्र जाळली. बरं, ती प्रमाणपत्र अस्सल होती, म्हणजे मला हृदयाची कालवाकालव झाली. कुठल्याही गुजरातच्या युनिव्हर्सिटीची विद्यापीठाची पदवी नव्हती, अस्सल पदवी, ती अस्सल पदवी पण त्यांनी जाळली आणि शेवटी आत्महत्या केली. काय चाललंय या देशात? मी परवा तो रिपोर्ट बघत होतो, the global इकॉन इकॉनॉमी डॉट कॉमचा संकेतस्थळाचा. या देशातला बेरोजगारीचा दर तेवीस पूर्णांक दोन टक्के, म्हणजे थायलंडचा सुद्धा, जिथे सगळे नवश्रीमंत मजा मारायला जातात, तिथला सुद्धा दर चार पूर्णांक सत्तेचाळीस टक्के आणि आपल्याकडचा तेवीस पूर्णांक दोन, प्रत्यक्षात पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त आहे.
बेरोजगारीपेक्षा अर्धरोजगारीची इथे मोठी समस्या आहे. नोकऱ्या टिकत नाहीत, असलेल्या नोकऱ्यांना पगार नाही. आठ आठ नऊ नऊ हजारात खेड्यातली पोरं राबतायत, बारा तासाला बारा हजाराचा पगार, हे सगळीकडचं परिस्थिती गंभीर आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना या परिस्थितीचा अत्यंत गंभीरपणे विचार केला पाहिजे. आपल्याला दोन हजार चोवीसची निवडणूक ही शेवटची संधी आहे. यानंतर या देशाचा जो लोकशाहीचा, जो प्रजासत्ताकाचा डीएनए, हा डीएनए पुसला जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणून एनडीएचा पाडाव, आपला डीएनए जर सुरक्षित राखायचा असेल लोकशाहीचा आणि प्रजासत्ताकाचा, तर आपल्याला वेगळा विचार करणं भाग आहे. ही निवडणूक या देशातली ऐतिहासिक निवडणूक ठरायची. तुमची आमची मुलं कुठल्या वातावरणात वाढणार, पुढच्या पिढ्या कुठल्या वातावरणात वाढणार, याचा निर्णय तुम्हाला मला करायचा आहे. आणि म्हणून मित्रांनो, मी असं मानतो की आपल्या इथे ज्या पद्धतीने इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून मला खात्री आहे कोण उमेदवार असतील ते आपल्यालाही खात्री आहे, पण ती घोषणा व्हायची म्हणून मी आज बोलत नाही. पण या तमाम ठाण्यातल्या नागरिकांना माझे हात जोडून विनंती आहे, जो उमेदवार ही इंडिया आघाडी देईल, जो उमेदवार माननीय उद्धवजी ठाकरे देतील, ते त्या उमेदवाराला आपण प्रचंड बहुमताने निवडून देऊ, प्रचंड बहुमताने निवडून देऊ आणि मोदींची शहांची सत्ता या भारतातना घालवून प्रथमच या आपल्या भारतात पुन्हा एकदा लोकशाहीचा जा-, जा-, जागर करू अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
आणि यानंतर अर्थातच शिवसेना ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख आदरणीय.